तंत्र मित्रांनो, या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक लिंबाच्या झाडापाशी आलेलो आहेत आणि लिंबाच्या झाडाचं तुम्हाला बघा ह्याचे पानं आणि ओळख करून घ्या. पानं बघा अशा प्रकारे आहेत. लिंबाचं झाड तर सर्वाला माहितीच आहे. ह्याचा एक तुम्हाला एक तांत्रिक उपाय असं मित्रांनो सांगणार आहे आज, की माता भगिनी, आई बहीण आपल्या डिलिव्हरीच्या टायमाला भरपूर यातना होत्यात, म्हणजे विनाकारण काही दुखणं असतं शरीरामध्ये आणि कळा तर असतातच, पण दुखणं बी असतं. ते दुखणं थांबविण्यासाठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, ही वनस्पती आहे ही कडुलिंब, ह्याला काय करायचे, ह्याला इनवणी करायची. हे सप्तऋषी, सप्तऋषी म्हणजे सात ऋषीने काय केलेलं आहे ह्या पृथ्वीची उलाढाल, म्हणजे प्रत्येक ऋषीने कुणी अलग अलग ह्याचे निर्मिती केलेली आहे. कुणी मानव जे उत्पत्ती केली, कुणी पशु उत्पत्ती केली, कुणी प्राणी उत्पत्ती केली, कुणी पक्षी उत्पत्ती केली. असे सात ऋषीपासून ह्या सगळ्या पृथ्वीवरील जीव सजीव जेवढे आहेत मानवासहित ती ऋषीने प्राप्त केलेले आहेत. मग त्यांच्यापासून सगळी घडामोड झालेली आहे. पुन्हा दुसरी गोष्ट मित्रांनो, सात इंद्रधनुष्य आहेत, सात सूर्याला घोडे आहेत. अशा सातचा आकडा एकदम मौल्यवान आहे. म्हणून सात ऋषीचे इनवणी करायची. हे कडुलिंबर आहे ती मी डिलिव्हरीसाठी आणि दुखणं जागेवर थांबण्यासाठी तुमची मुळी थोडी घेऊन जाते आणि त्याला मूळ म्हणून त्या वनस्पतीला इनवणी करायची. त्याच्या मुळीचा एक दाब नाही एवढा तुकडा काढून न्यायचा आणि जी काय लेडीज आपली माता भगिनी आहे, जी काय डिलिव्हरी होणार आहे तिच्या केसामध्ये एक खाऊन द्यायची. तुम्हाला मुळी काढून दाखवतो मित्रांनो. हो का, इथं मुळी काढलेली आपण एक, हो का, अशी मुळी काढायची. आणि ही मुळी काय करायची मित्रांनो, ह्याचा एवढा तुकडा अशी दुमती करून केसामध्ये खवायची. एक 5 मिनिटामध्ये तिचं दुखणं विनाकारण बंद होणार आहे आणि डिलिव्हरी एकदम नॉर्मल होणार आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. लवकर चला, नमस्कार, राम राम.